हॅलो, नमस्कार. मी Sneha Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे ना मी इडलीसाठी तांदूळ आणि डाळ भिजवते आहे. तर मला इडली खाऊशी वाटली होती म्हणून मग भिजवते तांदूळ आणि डाळ. तर इथं तीन चार ग्लास मी तांदूळ भिजव म्हणजे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे निवडून घेतले होते अगोदर, मोजून घेतले होते चार आणि मला वाटलं मग ते बरोबर चार भरतील, पण थोडेसे एक्स्ट्रा भरले कारण मी पहिल्यांदा मे बी थोडं कमी भरलं असेल ग्लासमध्ये. तर मग आता हे पडलेले तांदूळ सगळे मी गोळा करून घेते. त्यानंतर या ठिकाणी उडदाची डाळ पण मी घेतलेली आहे, एक ग्लास मोजून घेणार आहे कारण चार ग्लास तांदूळ घेतले तर एक ग्लास डाळ टाकायची असते. तर इथे एक ग्लास डाळ मी मोजून घेतली आणि ती ना निवडून व्यवस्थित ती पण टाकणार आहे. मिक्सच भिजत घालणार आहे कारण वेगळं वेगळं नाही घालत मी, एकत्रच भिजत घालत असते. तर इथं ना ती पण आता निवडून घेते. आणि भिजत घालताना जरी तांदूळ आणि डाळ वेगळे वेगळे भिजत घातले तरी पण ते एक वाटताना एकत्र करावेच लागतात. त्यामुळे मग मी चार भांडे भरवण्यापेक्षा ना मी एकत्रच भिजत घालत असते आणि ते व्यवस्थित म्हणजे धुवून वगैरे घेत असते कारण डाळीला ना थोडंसं जास्त पांढरटपणा असतो. आणि हे जे तांदूळ आहेत ना हे कुपनचे घेतलेले आहेत मी, तर ह्याला पण जरासं असा पांढरटपणाच असतो कारण हे जुने तांदूळ असतात खूप कुपनचे. तर त्यामुळे मग ते व्यव धुवून घेताना व्यवस्थित घ्यायचे. मी चार पाच पाण्याने जोपर्यंत त्याचं पाणी ना असं नितळ येत नाही तोपर्यंत मी ते धुवत असते. आणि त्यानंतर आता थोडेसे मी मेथीदाणेसुद्धा यामध्ये घातलेत. तर मेथीदाणे मी फर्स्ट टाईमच घालते, इथून मागे मी घातले नव्हते कधी मेथीदाणे, पण मी खूप ठिकाणी पाहिलं आहे आणि यूट्यूबवर वगैरे की मेथीदाण्यांनी छान होते तर इडलीचं बॅटर वगैरे, तर त्यामुळे मग मी घातलेत आज. म्हणजे आवर्जून ह्या वेळेला किराण्यामध्ये मी आणले होते मेथीदाणे, तर त्यांनी फर्मेंटेशन छान होतं असं मी ऐकलं आहे, म्हणून मग मी त्यामुळे घातले. ना आता हे दोन तीन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेते मी सगळं तांदूळ डाळ वगैरे. तर व्यवस्थित हलवून हलवून त्याला रगडून म्हणजे ता तांदूळाला डाळीला असं छान मॅश केल्यानंतर म्हणजे असं रगडल्यानंतर त्याच्यातून बराच अशी घाण पाणी निघतं, घाण म्हणजे असं गढूळ पाणी निघतं. तर त्याच्यामुळे ना तीन चार पाण्याने व्यवस्थित धुतल्यानंतरच मग मी याच्यातनं पाणी भरून ठेवते. तर त्याच्यात पाणी ना म्हणजे जे पाणी शेवटी भरून ठेवू ना ते खूप खूप नितळ निघलं पाहिजे, अशा पद्धतीने मी त्यात पाणी भरून ठेवते. तर इथं मी ना पाणी भरून ठेवलं आहे आणि थोडंसं जास्त ठेवायचं तांदूळ डाळीपेक्षा कारण ते नंतर भिजतात ना, ते पाण्याने फुगतात. तर मग मी थोडंफार अर्धा हे डब्बा पाणी मी त्यात ठेवलं आणि ते झाकण ठेवून ठेवलं. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आज माझा ना ट्रायपॉड तुटला. तर मी ना त्याला असं म्हणजे इथं रिंग लाईट होती ॲक्च्युली आणि ती रिंग लाईटमध्ये हे वरचं जे मोबाईल अडकवायचं असतं ना असं होतं, ते रिंग लाईटचं ते मधलंच तुटलं. मग मी हे मोबाईल अडकवायचं रिंग लाईटमधून काढलं आणि याला डायरेक्टली असं ना ट्रायपॉडला बांधलं आहे. तर असे Jugad मी करत असते. तर नवीन आणेपर्यंत मला हे असंच करावं लागेल. तर त्यानंतर ना मग मी संध्याकाळी सगळे कामं वगैरे आवरले ना, मग संध्याकाळी जवळपास साडेदहा पावणे अकरा वाजले होते तेव्हा मग मी चटण्या बनवायला घेतल्या वेट लॉससाठी. मग चटण्या म्हणजे छान असतात ह्या चटण्या. मग मला चटण्या कोणत्या कोणत्या बनवायच्या होत्या, जवसाची, तिळाची आणि शेंगदाण्याच्या पण मी दोन प्रकारच्या चटण्या बनवलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा मी कशा प्रक प्रकारे चटण्या बनवल्या. तर या ठिकाणी आता सगळ्यात पहिले मी बनवते जवसाची चटणी. तर ही ना वेट लॉससाठी खूप छान असते. याने ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स वाढतात आणि वेट लॉसला खूप मदत होते. आणि थंडीच्या काळात तर जवस, तीळ वगैरे खाल्लेलं चांगलंच असतं. तर ना त्या ठिकाणी पॅन छान तापलेला होता. अगोदर फुल गॅसवरती तापवला, मग तो कमी केला आणि त्यामध्ये मग आता जवस टाकली येतं. आणि जवस ना थोडेसे तडतडायला लागले आणि ते सगळे उडतात, त्यामुळे ना एक झाकण असं हातात घेऊनच ठेवायचं. तर मग त्यासाठी ना इथं आता थोडं थोडं मला जाणवायला लागलं ना ते उडतंय का मी लगेचच त्यावर झाकण ठेवणार आहे. पण त्या अगोदर ना चमच्याने असे हलवून हलवून प्र जवसाची प्रत्येक साईड व्यवस्थित भाजल्या जाईल अशा पद्धतीने मी त्याला हलवते आहे. आणि थोडासा फुल केला अगोदर नंतर, म्हणजे कमी जास्त करत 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 ते आपल्याला भाजायचं आणि ते तडतडायला लागलं का लगेच त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. कारण गॅस जर बंद नाही ना केला तर लगेच ते खूप करपल्या जातात. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ते तडतडायला लागलं की मी ते ठेवले त्याच्यावरती आणि लगेच गॅस बंद केला आहे. आणि त्या त्यानंतर ना मग ते थोडा वेळ ठेवायचे तसेच गरम ह्याच्यात आणि मग नंतर ते काढून घ्यायचे. तर या ठिकाणी ना तीळ व्यवस्थित आहे सॉरी जवस व्यवस्थित भाजलेत आणि त्यानंतर ना मी ते एका चाळणीमध्ये असे काढून घेते, कारण ना त्याची वाफ जायला हवी, आपल्याला ह्याला लवकर गार करायचं ना त्यामुळे. आणि जर ते एखाद्या डिशमध्ये वगैरे खा हे काढले ना तर ते खाली चिकटतात त्याला, त्यामुळे चाळणीतच त्याचे ते काढायचे, कारण त्याची वाफ लवकर जाते चाळणीतून, खालून वरतून लवकर गार होतात. त्यानंतर ना आता मग पॅन गरम आहेच आहे तर मी परत गॅस पेटवला आणि आता ना त्यावरती तीळ घालून घेते. तिळाची पण चटणी बनवायची. थंडीच्या दिवसामध्ये तेलबिया ज्या असतात ना, म्हणजे जसं की जवस, तीळ, अजून पंपकिन सीड्स, अजून वेगळ्या वेगळ्या ज्या बिया असतात तर त्या खाल्लेल्या चांगल्या असतात. मग त्या आपण कोणत्या पद्धतीने खायचे ते आपण ठरवायचं असतं. आपण बऱ्याच वेळा ड्रायफ्रूट्स लाडू बनवतो तर त्या लाडूमध्ये सुद्धा आपण त्या बिया घालून म्हणजे अशा रोस्ट करून घालू शकतो किंवा मग त्याच्या चटण्या बनवून खाऊ शकतो किंवा मग त्या तशाही खाल्ल्या तरी चांगल्या लागतात. तर मग मला तर आता तशा तर काही जाणार नाही, तर म्हणून मग मी या ठिकाणी चटण्याच बनवते. आणि म्हणजे मेन म्हणजे ह्या सीझनमध्ये मकर संक्रांतीमध्ये तिळाचा वापर करण्याचं मुख्य कारण हेच आहे की थंडीच्या सीझनमध्ये या बिया तीळ वगैरे खाल्ले ना तर चांगले असतात. आणि मी आता या ठिकाणी ना तीळ पण आता छान खरपूस होईपर्यंत भाजून घेते आणि ते सुद्धा तडतडायला लागले की लगेच त्यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी थोडा वेळ ते गॅस चालू ठेवला मी त्यानंतर आणि मला जाणवलं ना की आता हे भाजलं जाय जात आहे तर लगेचच मी ते ना का म्हणजे बंद केला गॅस आणि पाहते जेव्हा ते तडतडीचा आवाज बंद होईल तेव्हा मग मी ते पण लगेच चाळणीत काढून घेते. त्या तडतडीचा आवाज या ठिकाणी बंद झाला आहे आणि तुम्ही पाहू शकताय तिळाचा कलर पण थोडाफार चेंज झाला आहे आणि छान खरपूस असं भाजल्या गेलेत सगळे तीळ. तर आता ते पण मी चा दुसऱ्या चाळणीत काढून ठेवते कारण ते पण लवकर गार झाले तर आपल्याला लवकर चटणी बनवता येईल त्यासाठी, म्हणून मग मी आता ते पण दुसऱ्या चाळणीत काढून ठेवलेत आणि पॅन परत गॅसवरती ठेवला आणि त्याला परत गॅस चालू करून आता त्याच्यावरती ना शेंगदाणे भाजण्यासाठी मी टाकून देते, कारण मला शेंगदाण्याच्या पण दोन चटण्या करायच्या, एक लाल मिरचीची आणि एक हिरव्या मिरचीची. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची चटणी तर ना इतकी भारी बनवलेली ना मी, ती ती तर सगळ्यांचीच फेवरेट आहे त्यामुळे. तर आता ना या ठिकाणी सगळे शेंगदाणे पण छान असे खरपूस होईपर्यंत, जोपर्यंत शेंगदाण्याचं असं फुटल्यासारखा होत नाही तोपर्यंत ते छान भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजले ना तसे ते फुटतात, थोडेसे असे वेगळे होतात एकमेकांपासून, तर मग तसे होईपर्यंत आपण मी आता हे भाजून घेते. तर या ठिकाणी ना छान असे शेंगदाणे भाजून झालेत आणि मग आता मी गॅस पण बंद केला आहे आणि हे शेंगदाणे पण मी एका चाळणीवरच काढून घेणार आहे कारण ते थंड <laughs> होण्यासाठी. तर या ठिकाणी स्टीलची चाळणी माझ्याकडं म्हणजे छिद्रांची डिश आहे, मी ॲक्च्युली दुधावर वगैरे झाकण्यासाठी घेतली होती. तर मग ह्याच्यावरती मी हे शेंगदाणे काढून घेतलेत आणि त्याच्यातनं माझ्याकडे थोडेसे घरी पण म्हणजे घरात पण होते थोडेसे भाजलेले ऑलरेडी, तर ते पण शेंगदाणे मी त्यामध्ये ॲड करून देते कारण मला दोन प्रकारच्या चटण्या करायच्या आहेत ना, मग एवढे शेंगदाणे लागतीलच. आणि मग ते दोन्ही ते पण ॲड करून दिले, म्हणजे ते पण थोडेसे असे वाफेने किंवा असे गरम ह्याने थोडे ते पण गरम होतील म्हणून. आणि त्यानंतर ना हे थोडे गार करायला ठेवून दिले मी आणि आता मी घेते बाकीच्या चटण्या करण्यासाठी. तर तीळ आणि शेंगदाणे भाजेपर्यंत जवळ चांगले गार झाले होते. तर मग मी आता ना अगोदर ते चेक केलं गार झालेत का नाही, नाही तर मग उगीचच चटणी आपली बिघडायची त्यामुळे. तर काही नाही, सिम्पल आहे जवसाची चटणी करणं. तर हे भाजलेले जवस मी मिक्सरच्या जारमध्ये घातलेत आणि त्यानंतर त्यामध्ये लाल मिरची आणि मीठ टाकायचं आहे. तर मीठ आणि मिरची ना आपल्या आवडीनुसार आपल्या चवीनुसारच घालायचे. तर तुम आपल्याला कितपत तिखट आवडतं त्या पद्धतीने आपण हे घालायचे असं मीठ आणि मिरची. तर मिरची घालून झाली, आता मीठ घालते मी यामध्ये. तर ह्या चटणीला काहीच नाही, एवढे तीनच इन्ग्रेडियंट खूप होतात आणि खूप सुंदर लागते चटणी, कारण ह्याचा जो जवसाचा खरपूस भाजलेला स्मेल आहे ना इतका सुंदर येतो. तर या ठिकाणी ना मी आता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर कलर पण आला आहे चटणीला आणि छान दिसते चटणी. आणि मी ना थोडीशी टेस्ट पण करून बघते की तिखट मीठ बरोबर आहे का नाही, तर मग कमी असेल तर वाढवायला. तर अगदी एकदम मापात सगळं छान पडलं होतं आणि इतक्या सुंदर इतकी सुंदर लागत होती त्या चटणी. मी आत्ता सांगते तरी माझ्या तोंडात पाणी येते मला तुम्हाला सांगताना. तर ना मी ही चटणी आता एक ग्लासच्या जारमध्ये भरून ठेवते. तर माझ्याकडनं हे तीन चार जार आहेतच, मी हे स्पेशल चटण्यांसाठीच आहेत. तर मी त्यामध्ये भरत असते, मग कायम केले ना तर मी त्यामध्येच ठेवत असते. तर आता मी यामध्ये ठेवून देते जारमध्ये चटणी सगळी. ही चटणी भरून ठेवली का मग लगेच मी आता दुसरी चटणी करायला घेणार आहे, ते म्हणजे तिळाची, कारण ते पण आता बऱ्यापैकी गार झालेले असतील. तर जवळसा जवस पण छान गार झाले होते आणि तीळ पण आता छान गार झालेत, म्हणजे मी हात लावू शकते, म्हणजे याचा अर्थ तुम्ही पाहू शकता की गार. हे पण सेम तीच पद्धत आहे तिळ तिळाची, पण यामध्ये कुणी कुणी लसूण वगैरे घालू शकतं, पण मला ना म्हणजे त्यामध्ये नाही लसूण आवडत तिळात आणि जवसमध्ये. जवसमध्ये तर नाहीच घालत लसूण, पण यामध्ये पण नाही घालू शक नाही घालत मी. आणि ही पण सेम तशाच पद्धतीने करून घेतली. यामध्ये ना आपण लाल मिरची पावडर टाकण्याऐवजी सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकू शकतो, पण माझ्याकडं काही ते अवेलेबल नव्हत्या म्हणून मग मी मिरची पावडरच टाकलेली आहे. आणि ही सुद्धा मी टेस्ट करून बघितली तर ही पण छान झाली होती चटणी. अशाच पद्धतीने आपण खोबऱ्याची चटणी, अजून ह्याची कारळाची पण चटणी करू शकतो. तर आम्ही करत असते, मला जसा हे होईल, पण खोबऱ्याची नाही करत मी जास्त करून, कारण मला खोबऱ्या जास्त आवडत पण नाही आणि खोबऱ्याचा स्मेल पण नाही आवडत मला. तर मी तीळ, जवस, शेंगदाणे हेच करत असते जास्त करून. तर खोबऱ्याची म्हणजे मी महालक्ष्म्यांना श्राद्धाची तर म्हणजे माझ्या बहिणीच्या तर महालक्ष्म्या घेऊन जायच्या होत्या ना, तेव्हा मग मी पाच प्रकारच्या चटण्या करून नेल्या होत्या. जवसाची, तिळाची, खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची आणि फुटाण्याची नेलती, कारण तेव्हा माझ्याकडं काही कारळ नव्हते अवेलेबल घरात, म्हणून मग फुटाण्याची चटणी करून नेलती. पाच प्रकारच्या चटण्या महालक्ष्म्यांना लागतातच म्हणून मग मी नेली होती. तर इथं ना मी शेंगदाण्याची पण अशाच पद्धतीने जशा ह्या दोन चटण्या केल्या तशाच पद्धतीने शेंगदाण्याची पण मी करून घेते. सिम्पलवाली ही ना आपण उपवासाला पण खाऊ शकतो, म्हणून मग मी ही सिम्पलवाली केली, नाही तर ह्यात थोडासा लसूण घातला तरी छान लागते ती चटणी, पण मी ही सिम्पलवाली केली आणि दुसरी एक केली आहे, त्यामध्ये मग मी लसूण वगैरे घ्या सगळं घातलेलं आहे. तर मग ही पण छान झाली होती टेस्टला. मी अगोदर टेस्ट करून बघितली, पण ना शेंगदाणे थोडे जास्त प्रमाणात होते ना, म्हणून ते थोडी अशी कमी तिखट लागत होती. म्हणून मग मी मी त्यामध्ये ना थोडीशी लाल मिरची पावडर अजून ॲड केली आणि अजून थोडीशी तिखट वाढवलं. आणि मग आता हे परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. आता या ते फि मिक्सरला परत फिरवून घेतलं आहे आणि आता ना छान अशी आपली शेंगदाण्याची चटणी रेडी झाली. खूप सुंदर टेस्ट तर छानच होती. चटण्या म्हणजे प्रकार मला ना चटण्या म्हणजे खूप आवडतात, मग त्या कोणत्याही असो, ओल्या असो नाही तर सुक्या असो, पण चटण्यांचे प्रकार जास्त आवडतात मला. भाजीला वगैरे कधी काही नसलं तर मी चटण्याच खात असते, फक्त भाकरी करून किंवा भात करून. त्यामुळे चटण्या हा विषय माझ्या जरा जास्त जवळचा आहे. तर या ठिकाणी ना आता ही पण चटणी करून झाली आहे शेंगदाण्याची पण. आता शेवटी शेंगदाण्याचीच करायची अजून एक, तर ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे मग आता ती सगळ्यात शेवटी ठेवलेली, थोडी अवघड पण आहे आणि सगळ्यात जास्त टेस्ट लागणारी चट चटणी आहे. तर या ठिकाणी ना आता हे जार परत मी खाली घेतले, अगोदर वरती ठेवले तर कारण मला पान ठेवायचं आणि गरम शेजारी नको म्हटलं जार. आणि हे पण आता लावून ठेवलं आहे सगळं, थोडंसं आवरून घेते आणि मग ते चटणी तयार करायला घेते. तर ना इथं जारमध्ये ना मिक्सरच्या जारमध्ये मी ते जे जेवढे उरलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे घालून घेतलेत आणि त्यामध्ये बाकीचं पण आता सगळं सा घालून घेते. म्हणजेच हा जो बॉक्स आहे ना यातच सगळं माझं असतं. तर हिरव्या मिरच्या, आता हिरव्या मिरचीची करणार आहे, एक लाल मिरचीची केली ना तर म्हणून मग एक हिरव्या मिरचीची करणार आहे मी. तर अगोदर मी मोजून घेत होते थोड्याशा, तर पण शेंगदाणे जास्त प्रमाणात आहेत म्हणून भरपूर मिरच्या लागणार होत्या, तर त्यात होत्या तेवढ्या सगळ्या मिरच्या मी यामध्ये घातल्या. त्यामध्ये त्यानंतर मग त्यामध्ये ज्या माझ्याकडं कोथिंबीरच्या काडा काड्या असतात, मी जे वाट वाटणात वगैरे वापरत असते चटण्यांमध्ये वाटणामध्ये, तर त्या काड्या पण मी घातल्या. त्यामध्ये आपण कोथिंबीर पण घालू शकतो ज्यांच्याकडे काड्या नसतील, पण काड्यांमध्ये जास्त टेस्ट असते कोथिंबीरची, म्हणून मी त्यामध्ये ते घातले. त्यानंतर लसूण घातला आहे मी त्यामध्ये. आणि आता हा बॉक्स अगोदर ठेवून देते. आणि मग हे जे आहे ना एकदम ओबडधोबड पल्स मोडवरती, म्हणजे चालू बंद चालू बंद चालू बंद असं करत ती चटणी हे करून घ्यायची, म्हणजे वाटून घ्यायची. कारण एकदम ह्या कशा बाकीच्या बारीक केल्या तशा मी ही बारीक नाही करत, ते तर थोडीशी ओबडधोबड राहिली ना तर छान लागते. तर आता त्यानंतर ना मी आता हा जो पॅन आहे ना, जो पहिल्यांदा सगळं भाजायला घेतला तोच पॅन मी परत आता गॅसवरती ठेवते. गॅस पेटवला आणि पॅन गॅसवरती ठेवला. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं होईल एवढंच तेल घातलं, म्हणजे त्याला परतण्यासाठी तेल लागतं ना त्यामुळे. आणि ह्या ह्यानी ना हे जे मागवलेलं आहेत ना मी तेलासाठी बॉटल, त्याने ना खूप प्रमाणात तेल पडतं. आता हे म्हणजे खूप व्यवस्थित प्रमाणात तेल पडतं, कारण आता हे दिसतंय तुम्हाला खूप जास्त, पण खूप कमी तेल आहे ॲक्च्युली. हे पॅनमध्ये स पसाट प पसरट असल्यामुळे ते तसं जास्त दिसतंय. तर आता मी साईडला ना जिथे जिथे तेल साचलेलं होतं तिथं तिथं मी जिरे घालून घेतले. जिऱ्यांना छान तडतडले ना, छान फोडणी बसली ना जिऱ्यां जिऱ्यांची, त्यामध्ये मग नंतर ही जी वाटून घेतली ना आपण चटणी, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे, तर ते आता यामध्ये छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. याला भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, कडक होईपर्यंत भाजावी लागते ना, कमी जास्त कमी जास्त गॅस करत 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 आपण हे भाजून घ्यायचे. त्यानंतर मग त्यामध्ये मी मीठ ॲड करते, कारण अगोदर ना मीठ टाकलं असताना तर त्या शेंगदाण्याला वगैरे ते पाणी सुटलं असतं, म्हणून मग अगोदर नाही टाकलं मी. थोडंसं असं परतवत आल्यानंतर मग मी ते मीठ टाकले आणि आता ना खूप कमी जास्त कमी जास्त करत करत हे कडक शेंगदाणे होईपर्यंत आपल्याला ही चटणी भाजून घ्यायची आहे. तर चटणी पाहता माझ्याकडे जो शेवटचा जार होता तो थोडा छोटा होता, मग माझ्या लक्षात आलं की आता त्यामध्ये ही शेंगदाण्याची चटणी काही बसणार नाही. मग हे मोठाले जार होते ना, मग त्यातलं जवसची चटणी थोडी कमी होती म्हणून मग म्हटलं मग ते छोट्या जारमध्ये जवसची चटणी ट्रान्सफर करावी आणि मग मोठ्या जारमध्ये ही चटणी आपल्याला ठेवता येईल, म्हणून मग मी आता ते छोट्या जार जारमध्ये जवसची चटणी ट्रान्सफर केली आणि मोठ्या जार जारमध्ये आता मी हिरवी मिरचीची जी शेंगदाण्याची चटणी केली आहे, चटणी नाही म्हणता यायची त्याला, खरडा ठेचा असं वगैरे म्हणतात, ठेचा पण नाही म्हणता यायचं, ठेचा फक्त ह्याचाच असतो हिरवी मिरची आणि लसूणचा, हे खरडा म्हणतात याला बऱ्याच ठिकाणी. तर मग आता मी ते छान असं भाजून घेते. खूप वेळ छान भाजल्यानंतर मग आता ते कडक झाले, तुम्ही पाहू शकता त्याचं कलर पण चेंज झाला आणि ते गरम म्हणजे गॅस वगैरे बंद केला, पण तो पॅन तसाच ठेवला, कारण मग ते गरम गरम काय आपल्याला जारमध्ये नाही भरता यायची. मग तोपर्यंत म्हटलं सकाळी जे इडलीचं पीठ म्हणजे इडलीच्यासाठी तांदूळ डाळ वगैरे भिजत घातली होती त्याचं पीठ काढून घ्यावं आणि तोपर्यंत मग चटणी पण गार होईल. तर मग आता इथं ना मी इडलीचं पीठ काढायला घेतलं आहे. तर पाण्यातून झाराच्या साहाय्याने मी ते तांदूळ डाळ काढते, कारण पाणी खाली राहील आणि तांदूळ डाळ वरती येईल. आणि हे पाणी चांगलं होतं, मी फिल्टरच्या पाण्यातच ते तांदूळ आणि ते डाळ भिजवलं होतं, त्यामुळे चांगल्या पाण्यात भिजवलं होतं, थोडंफार तांदूळ गे पाणी जरी गेलं तरी टेन्शन नाही. आणि आता नाही त्या ठिकाणी पूर्ण पीठ काढून झालं आहे आणि त्याचं मी झाकण उघडायला गेलं तर झाकणच उलटं त्याच्यात ते पडलं. तर पीठ तुम्हाला दाखवते, कन्सिस्टन्सी अशी आहे आणि खूप छान सॉफ्ट आणि एकदम मऊ असं दळलं होतं मी ते पीठ. छान म्हणजे मऊ नाही म्हणता यायचं, बारीक <laughs> दळलं होतं. तर या ठिकाणी ना आता मी स्टीलचा डबा घेतला आहे, कारण ते फर्मेंट हो होईल ना, तर मग प्लास्टिकमध्ये नको म्हटलं आणि इतर कोणत्या धातूचा पण नाही घ्यायचा, म्हणजे ॲल्युमिनियम वगैरे घ्यायचा नाही, कारण ते ना फर्मेंटेशन झालं ना ॲल्युमिनियमचं ते काय म्हणतात कलर वगैरे त्यामध्ये हे होतं आणि त्याची केमिकल रिॲक्शन होते, त्यामुळे मग ॲल्युमिनियममध्ये कधीच नाही घ्यायचं हे. आणि बाकी तांब्या पितळेमध्ये पण नाही घ्यायचं, जे फर्मेंटेशनचे हे असतात ना ते कधीच ठेवायचे नाही. एकतर स्टील नाही तर मग प्लास्टिकमध्ये ठेवलं तर चालेल, पण प्लास्टिक पण नको, प्लास्टिक पण जास्त करून मी अवॉइडच करत असते. पण भिजवायला चालतं आहे पण फर्मेंटेशनला नको, म्हणून मग मी स्टीलच्या डब्यामध्ये आता हे डबा ह्याच्यासाठी घेतला कारण ते झाकण पण त्याला मग लावता येईल, नाहीतर आपण ह्यामध्ये म्हणजे मोठ्या टोपल्यामध्ये वगैरे पण ठेवू शकतो, पण डबा घेतलेला चांगला कारण ते तसंच उचलून ठेवता येतं, झाकण लावता येतं. आणि आता ना सगळे ताट तांदूळ बारीक वाटून झालेले आहेत आणि आता ना शेवटची बॅच मी इथं वाटून घेते. आणि आता शेवटची बॅच पण वाटून झालेली डाळ तांदळाची. तर इथं ब पाहू शकताय की मी आता ते स्टीलच्या डब्यात तुम्हाला दाखवेल की ते किती प्रमाणात पीठ झालं आहे. तर त्या अगोदर ना हे सगळं पीठ अगो एकत्र करून घ्यायचं. तर मी ना म्हणजे बरेच लोक ह्याच टायमिंगला मीठ किंवा सोडा वगैरे टाकून ठेवतात, पण मी नाही टाकत, मी प्लेन ठेवत असते. आणि मग दुसऱ्या दिवशी करायच्या टायमिंगला मग मी ते त्यात मीठ सोडा सोडा तर नाही जास्त करून वापरत, पण इडलीसाठी जर केलं तर थोडाफार सोडा वापरावा लागतो जर फर्मेंटेशन कमी झालेलं असेल. आणि फर्मेंटेशन खूप झालेलं असेल ना तर सोडा वापरायची पण गरज नाही, फक्त मीठ वापरायचं. तर या ठिकाणी ना आता सगळं काढून घेते मी हाताच्या साह्याने, कारण त्याच्यात खूप गुंतलेलं असतं ना, कारण उडदाची डाळ चांगली चिकट असते त्यामुळे ते गुंततच, म्हणून मग ना आता इथं काढून घेतले आणि ता हे डब्याचं पण सगळं हे करून घेतलं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एवढं पीठ झालेलं आहे आपल्या इडलीचं. आणि त्यानंतर ना मस्त हात घालून छान फेटून घ्यायचं त्याला, कारण त्याच्या मागचं काहीतरी शास्त्र आहे, त्याला हात घालून फेटून घेतलं ना तर ते छान फर्मेंट होतं. मग मी असं ऐकलेलं आहे खूप ठिकाणी, आता हे कितपत खरं आहे आणि कितपत खोटं आहे मला माहीत नाही, पण ठीक आहे चला आता मिक्स तर करायचंच होतं मला तसंही चमच्याने वगैरे. तर मस्त आता हात घालूनच करते, जोपर्यंत हाताला कळ लागत नाही तोपर्यंत मी ते फेटत होते. आणि हाताला कळ लागली का मग मी थांबले, कारण खूप ते जड राहतं इडलीचं पीठ, जड म्हणजे असं ते घट्ट असतं ना ते, आणि डाळ वगैरे चिकट असते भरपूर. तर त्यांना त्या हाताला लागलेलं सगळं काढून घेते आणि हात माझे एकदम स्वच्छ होते, धुतलेले होते, त्यामुळे म्हणजे असं <laughs> घाणेरडं काही नव्हतं. आणि आपण बाहेर खातो त्यात तर आपल्याला माहीतही नसतं की कशा पद्धतीने केलेलं आहे किंवा काय. तर चला आता इथं ना झालेलं आहे सगळं पीठ वगैरे रेडी. बाजूला लागलेलं पण सगळं काढून त्यामध्ये टाकलं, कारण ते साईडला राहिलं ना ते वाळून जातं, मग ते काही यूजमध्ये येत नाही. तर आता या ठिकाणी पीठ पण झालं रेडी, त्याला झाकण लावलं डब्याला आणि ते डबा ना आता एक साईडला ठेवून देते, म्हणजे ते रात्रभरात छान फर्मेंट होईल पीठ. आणि मी चटणी पण हे करून घेतली, चेक करून घेतली की ती गार झाली का, त्याचा तव्याला पण हात लावला आणि चटणीला पण हात लावून बघितला गार झालं आहे का, तर एकदम थंड झालं होतं, कारण पीठ बरंच होतं आणि ते सगळं काढेपर्यंत. आणि चटणी पण छान थंड झाली. आणि ना मी आता तुम्हाला ह्याचा आवाज ऐकवते, ही किती क्रिस्पी झाली ती चटणी.
तर ऐकलत ना आवाज, छान अशी क्रिस्पी झाली ही चटणी, अशी कडक कडक झाली. आणि आता ना म्हणजे ती आता मी भरून ठेवते ह्या जारमध्ये. तर ह्या जे ह्याच्या काड्या होत्या ना त्यासुद्धा कडक झालेल्या आहेत ह्याच्या कोथिंबीरच्या, तर त्या खाताना खूप सुंदर लागतात. मी यापूर्वी पण खूप वेळा केलेल्या आहे आणि खूप छान लागतात, म्हणून मी मुद्दामून त्याला असं लय बारीक नाही केलं करत बसले. आणि असे एखाद दोन मिरच्या पण मी ठेवत असते, त्या असं छान लागतात कडक कडक मिरच्या, चिवड्यातला वगैरे कशा लागतात ना मिरच्या तशा लाग तशी लागेल आता ही जी मोठी मिरची आहे ना ती. तर आता या ठिकाणी सगळं जारमध्ये मस्त ट्रान्सफर करून घेते. तर झालेल्या आहेत माझ्या सगळ्या चटण्या करून. तर ही आहे शेंगदाणा आणि हिरवी मिरची लसणाची चटणी म्हणजे खरडा, त्यानंतर शेंगदाण्याची लाल मिरचीची चटणी, त्यानंतर तिळाची चटणी आणि जवसाची चटणी, अशा चार पद्धतीच्या चटण्या मी आज बनवलेल्या आहेत. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. आणि चटण्या आवडल्या असतील तर नक्की ट्राय करून पहा, एक नंबर टेस्ट आहे. आणि तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे याचा अर्थ तुम्हाला व्हिडिओ आवडला आवडलेला आहे, तर व्हिडिओला लाईक करा. आणि उद्या भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तर बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.